ऑलरेडी लोकांना एवढा त्रास दिला या तलाट्याने, याचाच बोलतोय मी, बाकी यांचा बोलायचा मला अधिकार नाहीये. त्यांनी लोकांना ना अक्षरशः
समोसे.
गेलो पण काम काय झालं नाही. आता परत जायचंय वीस किलोमीटर, फिरती लागलेली आहे.
ओके, हा हा
त्यामुळे फक्त आता हा एक नाश्ता आहे आमच्यासाठी.
या तोपर्यंत ना इथे जामसंड्याचे स्पेशल आहेत लाडांचे समोसे, ते खा.
कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय.
चला, आणि देवगडात सीएनजी साठी लाईन बघा किती आहे ते. आणि जोपर्यंत आहे ना, हा हा,
वाजले आता दोन चव्वेचाळीस झाले. म्हणजे आम्ही टोटल घरातून ते तीन तास आणि हे अडीच तास आम्ही बसून काढले.
आणि हे काम कुठे व्हायला पाहिजे माहिती आहे तुला? आपल्या स्वतःच्या गावामध्ये. त्याच्यासाठी सरकारने एक प्रोव्हिजन केलेलं. काय? नमस्कार, मी Tambaldegचा mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओ लॉगमध्ये. आणि आज आहे ना बाहेर पुन्हा एकदा देवगडला जायला निघालोय. खरं म्हणजे आम्हाला सरकारी कामं करायची आहेत आहे ना, पण ती आता बघा उन्हातान्हाची फिरतोय, सरकारी कामं होतील नाही होतील देव जाणे. पण कालच एक मला कमेंट आलेली ना, त्याच्यावर मला जरा खुलासा करायचा आहे, तोही मी व्हिडिओमध्ये करणार आहे. कमेंटला रिप्लाय का देत नाही, ठीक आहे, हरकत नाही. आता सध्या तरी आपल्याला निघायचं ते सरकारी कामांसाठी, आणि सरकारी काम म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे. तर चला देवगडला जाऊया.
सरकारी काम असलं की जेवणाचा डबा घेऊन जायचा आणि तिथे काम करून संध्याकाळपर्यंत यायचं. नाहीच झालं तर परत दुसऱ्या दिवशी जेवायचं.
तर चला आता आले गेलेलो खरं mithbavला, दाखवतो तुम्हाला mithbavची कंडिशन जी आहे ना. आता सुरुवात आम्हाला सातबाऱ्यापासून करायची. या तर आता जवळच आहे ते talathi office. mithbav बाजारपेठून बाहेर पडलो, ऑलरेडी गेलेलो होतो इंद्राच्या पुलावर, जर इंद्रात काम होता तेही झालं नाही आज. तर चला आता होतो तुम्हाला ते talathi office Tambaldeg, कातवण आणि mithbavचं. आणि हे talathi office जे आहे ना, यामध्ये तलाठी कधी नसतात, ही सत्य परिस्थिती आहे. आणि आता बरीच लोक इथे होती, वैतागून गेलेत. आता आम्ही पण वैतागलो, इंद्रियातून येईपर्यंत तलाठी काय आले नाहीत, आताही नाही आहेत. तर आता बघूया कुठे त्यांचा शोध लावायला लागणार आहे. किरण सर कुठे भेटतील?
देवगडला मिळाले तर आपण बघूया, नाही तर मग काहीतरी करायलाच लागेल आपल्याला.
हा, तर तलाठी आहेत ना इथे सहसा नसतात. आता Tambaldegचा आमचा एक वार आहे त्यांचा, त्या वारी पण ते तलाठी ते हजर होत नाहीत तिथे. आणि मागे मी त्याची तक्रारही केलेली आहे, बऱ्याच वेळा तक्रार केली, पण त्याचा काही फायदा नाही आहे, कारण ते सगळे वरून बांधील आहेत असं तरी मला वाटतंय, त्यांना काही फरक पडत नाहीये. तर चला आता देवगडला काय परिस्थिती आहे ना ती बघूया आपण. shasan aaplya dari आहे ना, हे नुसतं नावानिमित्त आलेलं होतं, काही त्याच्यामध्ये दम नव्हता, कारण त्यांनी ना ऑलरेडी लोकांना एवढा त्रास दिला या तलाट्याने. याचाच बोलतोय मी, बाकी यांचा बोलायचा मला अधिकार नाहीये. त्यांनी लोकांना ना अक्षरशः देवगडलाच बोलवलं, mithbavलाही नाही. mithbavला तरी बोलवा, जवळचं गाव आहे, पण नाही, देवगडला या आणि काम करून घ्या तुमचं. मग shasan aaplya dari नाव कशाला दिलेलं ते? सो असू दे, आता देवगडला जाऊन परिस्थिती बघूया काय आहे ती, आपलं काम होतंय की नाही होत. सो आता या तलाट्यांना शोधायचं कुठे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण फोन पण उचलत नाही ते बऱ्याच वेळेला. आणि फोन का करावा, त्याचं ऑफिस दिलेलं आहे ना ज्या माणसाला, तर त्यांनी त्या ऑफिसच्या इथे बसलं पाहिजे की नको. सो या चला आता आपण जाऊया देवगडला.
काही कशी एक राईट राईटच दिलेलो असता, राईट साईडलाच फिरणार ती गाडी येणार आहे.
हा ओके, हा हा.
हा
आणि नो पार्किंगला स्क्रॅपिंग पण करतात गाड्या ना काही ठिकाणी. अशी आता लावलेली गाडी असली ना नो पार्किंग झोनला, डायरेक्ट ते उद्याला स्क्रॅप करतात नंतर.
पण काय माहिती टर्न बिन असताना त्या साईडला गाडी कोणी लावू नये, कारण त्या साईडने येणाऱ्याला समजणार थोडी त्या पुढच्या साईडला टर्निंगला गाडी आहे.
हा ओके, yes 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 yes. आणि दहा मीटर काहीतरी लांबच लावा काहीतरी गाड्या टर्न पासून. सो चला, आज पळवाट नाही वापरली, आलो तिथे उघडला. आणि आपल्याला जायचं ते सरकारी ऑफिसलाच, तहसील ऑफिस.
सरकारी ऑफिसवाले आम्हाला जेवण घालतात का आम्ही त्यांना जेवण घालतो ते आता बघायला येतं.
नाहीतर राहा उपाशी.
हा
आणि असं कोणीतरी सांगितलेलं, सरकारी ऑफिसला यायचं ना तर ते चार वेळा तुम्हाला फिरायला लावायचे माहितीये, त्याचा एक रिझन होता. म्हणजे चार वेळेला यायचं, म्हणजे त्याच्यामुळे एस टी महामंडळाचा फायदा झाला. चार वेळा तुम्ही तिकीट काढून याल ना. सो सगळं <laughs>
अरे म्हणजे हजार रुपये होय आणि चारशे रुपये थय एसटीक घाला असा होता. पण लेडीजला जर स्वस्त केले त्यामुळे बरं आला, पोरींका पाठवून द्यायचं सगळ्यांनी,
सो या हा आता ज्येष्ठ नागरिकांना तहसील तथा कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय. चला आता देवगडमध्ये आहोत आणि भटकतोय अजून. किरण सरांचं आमच्या काय काम होत नाहीये, सरकारी काम.
कारण एजंट सगळे गायब झाले, एजंट गेले, एजंट गेले जेव. हे अजून टोकले नाही कोणाचा.
किरणच्या ड्रायव्हिंगवर विश्वास आहे माझा थोडा तरी. कोल्हापूरपर्यंत रिक्षाने जाऊन आलोय आहे ना. सो चला, देवगडमध्ये एकदम ट्रॅफिक जाम, जामसंड्यापर्यंत असं असतं.
त्या कोल्हापुरात परत जावता नवीन
कॉलेज रोड पर्यंत तरी आहे, पुढे बघूया काय ते. ट्रॅफिकवाले तिकडे कशाला राहिले मग मगाशी आपण बघितलं ते ट्रॅफिक असतं तिथे राहत नाहीत उभे ते अजिबात कंट्रोल करायला.
तो बघून बघून फाईन मारताना करत राहता तो काय. अरे.
वसुली फक्त वसुली. ट्रॅफिक हो नाही तर काय हो, ट्रॅफिक जाम झालं तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. या परत एकदा जाम पेट्रोल पंपाकडे, सगळे जामच जाम. पुढे देवगडचं काय होणार ना देव जाणे. विकसित नाही, विकसनशील सिटी आहे, प्रगतीपथावर आहे. पुढे मोठी सिटी होणार देवगड. जामसंड्यात आलोय, जामसंड्यात. जामसंड्यात तर नेहमीच आहे. टू व्हीलर असली की काय प्रॉब्लेम येत नाही, पटकन कट मारून बाहेर बाजूला व्हायचं. जामसंडे शहर.
आपल्या हापूस आंब्यासाठी बाजारपेठ म्हटलं तर हरकत नाही, जामसंडे म्हटलं. आणि किरण बघतोय ना तसं पण माशांकडे, फिश टँकचे मासे बघतोय. आणि इकडे आम्ही खातोय ते लाडांचे समोसे.
गेलो पण काम काय झालं नाही. आता परत जायचंय वीस किलोमीटर, फिरती लागलेली आहे.
ओके, हा हा <laughs> या तोपर्यंत ना इथे जामसंड्याचे स्पेशल आहेत लाडांचे समोसे, ते खातोय मी आता.
त्यामुळे फक्त आता हा एक नाश्ता आहे आमच्यासाठी, समोसे.
समोसे स्पेशल.
जामसंड्यात आल्यावर ना कधी समोसे विचारा, कोणी दुकान दाखवेल.
<laughs> माशांचा काय करूया, कधी जाऊया? पाऊस आला.
जो तो घाटावर पडता ना तो आपल्याकडे पडलो की सुरुवात करूया.
हा ओके, पावसाची वाट बघतोय. मग पावसाळी मासे जे असतात ना खडकातले, ते पकडायचे. किरण सर वाट पाहू पण एसटीने जाऊ. <laughs> हात जोडले. एस टी सर्व्हिस आहे ना सध्या तरी चांगली नाही आहे. मधल्या काळात बरी होती देवगड डेपोची, आता थोडी विस्कळीत झाली आहे. सो फायनली आम्ही चाललोय ते तळे बाजारला. देवगडला काय आमचं काम झालं नाही, तळे बाजारला चाललो. इकडे थांबलेलो ना जरा गॅरेज लाईन आहे ना इकडे जामसंड्यामध्ये.
आणि हे आम्ही I T I असताना मजा करायचो आम्ही.
ओके, आणि किरणचे सगळे <laughs> डोके डोके काका
I T आयत कमी आणि आई काकांकडे जास्त असायचं. या काका दाखवून ठेवा, ओके काका, सगळे आमचे पोर आहेत ते सगळे ओळखतात.
सगळे गॅरेज लाईन. चला आता इथे एक ब्रेक झाला, आता आमचा पुढचा प्रवास तळे बाजारला.
आणि आमचं I T I
आणि तिकडे आपला करण आहे I T I मध्ये, जुन्या आठवणी आल्या. चला आता आमचा I T आयचं पण गेट टुगेदर होईल बहुतेक यावर्षी पण. आणि देवगडात सी एन जी साठी लाईन बघा किती आहे ते. आणि जोपर्यंत आहे ना गॅस लाईन येत नाही तोपर्यंत हे असंच आहे. गाडी येते ना अजून इथे? ओके. आणि गॅस लाईन येवो लवकर आणि लोकांचे हाल दूर हो. पोहोचलो ते तळे बाजारला. आता बघूया इथे तरी आमचं काम होत आहे काय, नाही तर फिरत बसा आणि घरी जावा. पावसाळी वातावरण, पावसाची वाट बघतोय. किरण सर काम काय?
यायलाच पाहिजे आणि येणार. गरमी थंड हवा पाहिजे आपल्याला.
हा, आणि कामाचं काय झालं?
काम चालूच राहणार.
<laughs> ओ स्लॅबचं नाही, तुमच्या कामाचं बोलतोय.
पावसाचा स्लॅब घालायचा जरा. कामाचं बाबा लय खटपटी झाले, वाजले आता दोन चव्वेचाळीस झाले. ते आम्ही टोटल घरातून ते तीन तास आणि हे अडीच तास आम्ही बसून खय
हा हा. आणि हे काम कुठे व्हायला पाहिजे माहिती आहे तुला? आपल्या स्वतःच्या गावामध्ये. त्याच्यासाठी सरकारने एक प्रोव्हिजन केलेलं, काय? aaple sarkar सेवा केंद्र. ओके.
घरोघरी राहिले बाजूला, हे आपल्याच घरी नेऊन पोचावा.
हा, आणि shasan aaplya dari काहीतरी केलं त्यांनी दाखवण्यापुरतं, पण ते ऍक्च्युली सगळा काळा बाजार, ब्लॅक मार्केट म्हणतात ना, म्हणजे पैसे कमवायची लाईन.
aaple sarkar सेवा केंद्र जे आहे ना ते प्रत्येक गावी स्थापन करायची सेंट्रल गव्हर्नमेंटची ऑर्डर होती, पण आमच्या गावातलं ते केंद्रच गायब आहे. आता कोणी केलंय काय केलंय म्हणतात कातवण गावामध्ये आहे. आता कातवणला जायचं का दुसऱ्या गावात जायचं? चालायचं.
आता हे बघ, हे दोन म्हाताऱ्यांची कागदपत्र आहे, रजिस्टर करण्यासाठी त्यांना किती नाचायला लागतं हे बघ ना.
हा, म्हणजे म्हातारा माणूस असा सगळीकडे फिरू शकतो का? म्हणजे गावात ते सुविधा पाहिजे त्या सरकारी कागदोपत्री आहेत. मग हे लोक मधला जो निधी पुरवला जातो ना त्याचा काय करतात? चला, याच्यावर काय चर्चा करून फायदा नाहीये आणि लोकांचे हाल आहेत.
वेळ झाली ती समुद्रावर भटकायची. संध्याकाळ झाली, समुद्रावर आलोय. सूर्यास्त काय झाला नाही अजून, होतोय पण आता सूर्य दिसत नाही. काल मस्त तामसी पडलेली, हे तांबूस वातावरण झालेलं पूर्ण. अं, पावसाचं आहे थोडंसं लक्षण, पाऊस का पडत नाही. तर अं, सकाळचा एक विषय होता आणि तलाट्यांबद्दल बोलायचं म्हटलं ना तर अं, नेहमी लोकांना उत्तर काय देणार, सर्व्हर डाऊन आहे. मी पण ऑनलाईन काम करतो, सर्व्हर डाऊन होतो कधी कधी, युट्यूबचा पण होतो, बऱ्याच काही प्रॉब्लेम येतात, तसा त्यांचाही होतो, असं नाही बोलत. काही सेवा केंद्रामध्ये पण सातबारा मिळतो, मग त्यांचा लगेच आपल्याला पटकन देतात ते लोक, मग ह्यांच्याकडून का मिळत नाही? काही गोष्टी आहेत ना बऱ्याचशा, ते लोक खोटं बोलतात आपल्याशी. चला ठीक आहे, हरकत नाही. पण विषय काय होता कमेंटचा, मी कमेंटला रिप्लाय का देत नाही? अं, तर सध्या तरी माझी परिस्थिती अशी आहे ना, आता हातात एक कॅमेरा आहे पण माझ्याकडे सेलफोन नाही आहे, लॅपटॉप तर नाहीच आहे माझ्याकडे, तर सेलफोन आता एकच आहे आणि काय इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, कधीही खराब होऊ शकते आणि त्याच्यावर जास्त वेळ घालवणं सेलफोनवर एक तर डोळ्यांना पण त्रास होतोय माझ्या, आणि बायचान्स तो बंद झाला तर म्हणून त्याचा यूज कमी करतोय मी. अं, असो, तर अं, वाचतो कमेंट, टाईप करायचं म्हटलं ना तर अं, थोडा आळसच करतोय म्हणा. लवकरात लवकर सगळ्या कमेंटना उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय मी. अं, मित्रांना पण सांगितलंय, किरणला विशेष सांगितलंय जरा रिप्लाय करत जा म्हणून. अं, ठीक आहे, हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते आजचा कमेंट करून सांगा आणि अशा प्रशासनाचं काय करायचं कमेंट करा. चला, सूर्यास्त बघा, समुद्र बघा.